नमस्कार, कशा सर्व? शुभ रविवार. आम्ही चाललो मासे आणूक दिवाच्या मच्छी मार्केटमध्ये. जवळच स्टेशनच्या जवळ. मच्छी स्वस्त भेटता मासे. चाललाव मी, दुर्वा आणि माझा भाऊ. आज रविवार स्पेशल मासे. हे बघा मासे, दिव्याचा मार्केट बघा, स्वस्त असतात हे मासे. आमच्याकडे पुण्यात किलो किलोवर मासे असतात. हे वाटे देतात बघा कसे. आम्ही खंय माशाचो रेट बरो हा तो बघूक गेला. पुढे पुढे गेला. 400 रुपये जोडी सुरमई होती, 500 रुपयाक एक. जशी साईज हा तशी सुरमई जोडी होती. आमका बाकी काय घेवचा नव्हता, सुरमईच घेवची होती. बांगडे पण 100 रुपयाक 5 होते. हे बघा चिंगळा, माका एवढा समजत नाही माशाचा, पण बोंबील बघा. जशी साईज होती तशी सुरमई होती. 400 रुपये जोडी, 250 रुपये, 350 रुपये जोडी. जशी मोठी असतात. आमका सुरमईच घेवची होती. आम्ही शोधला, जंय स्वस्त भेटत थंय घेतला. स्वस्त म्हणजे चांगलीच होती. 400 रुपयाक जोडी घेतला सुरमई. ह्या बाईकडे घेतला आम्ही, या काकूंकडे. स्टेशनच्या जवळच ह्या मच्छी मार्केट हा. स्वस्त मच्छी, संध्याकाळची पण स्वस्त लय असता मच्छी. आता रविवार स्पेशल म्हणून थोडी जास्त महाग, एवढी पण नसता. हे बघा चिंगळा, बांगडे, सौंदाळे. मी हेंका काकूंका रेट विचारते कसे ते. बघा सुरमई किती रुपयांना विचारलंय, कशी जोडी ह्या. गर्दी तर खूप होती आज रविवार म्हणून. तो बघ कसो मासे कापता. ह्या बघा, ह्या साईडला पण त्या फिश मार्केटाचा. दोन्ही साईडने माशांचा पूर्ण मार्केट भरलेला असता. पुण्यात महाग असतात मासे. वाट 600 रुपये किलोपासून असतात पुण्यात सुरमईनी. इथे बघा किती स्वस्त आहे.
भावाने माझ्या दुर्वाला घेतलंय. आम्ही फिरतोय मासे बघायला, सगळीकडे फिरून आलोय. मग आम्हाला रेट परवडला तिथे आम्ही घेतलो. सगळीकडे मासेच, चिंगळा, हे बांगडे, ही बघा सुरमई केवढी मोठी आहे, ह्याच्यावर मोठे असतात. कोलंबी बघा किती आहे ती, 100 रुपये पाव किलो होती. एवढी गर्दी होती की बघा किती गर्दी आहे चिंगळाच्या. चिंगळा घेऊ कोण कोण, बांगडे घेऊ कोण कोण, सुरमई घेता, करली पण होती. आम्ही मग सुरमई घेतला. बाबू ऑनलाईन पेमेंट करत होतो. बाबू म्हणजे माझा भाऊ. हे बघा सुरमई, कोण कोण विचारतात त्यांका, जशी लहान साईज तशी 180 रुपये, साईज वाईज असतात ते सुरमई. आमचं घेऊन झालेला, आम्ही आता जातला, मस्त सुरमई फ्राय करतला आणि सार करतला. या मग सुरमई फ्राय आणि सार खाऊक नक्कीच. हे बघ मी येलो कसं थुकता.